पालेभाज्याचं नाव ऐकताच सगळे नाकडोळे मुरडतात, कोणालाही नको असतो. तर पौष्टिक पदार्थ म्हटलं की ते खायला सगळ्यांना नको असतो. तर या पद्धतीने जर तुम्ही पौष्टिक असा पराठा करताल तर सगळ्यांना नक्की आवडेल. तर पालक चीज पराठा कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. या पद्धतीने करताल तर सगळ्यांना नक्की आवडेल. तर त्यासाठी इथे मी 2 कप इतकं पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि सोबतच 1 कपभर इतकं कवळ्या देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला हे दोन्ही उकडून घ्यायचं आहे आणि सोबतच याच मध्ये आपल्याला हिरवी मिरचीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. मुले जर खात नसतील तर मिरच्याचं प्रमाण कमी करू शकता. आता हे उकडेपर्यंत पीठ पाहूया. तर 3 कप इतकं इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच यामध्ये टाकत आहे पाव कप इतकं बेसन पीठ. या पराठ्याला खमंगपणा येण्यासाठी बेसन पीठ वापरणं गरजेचं आहे. आता हे पालक हलकंसं उकडलं की या पद्धतीने काढून घ्यायचं आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. सोबतच 2 चमचे आलं लसणाचं ठेचून घेतलेलं इथे मी पेस्ट टाकलेलं आहे. चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद, चमचाभर गरम मसाला आणि त्याचबरोबर चमचाभर जिरे, चवीपुरतं मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि चमचाभर ओवासुद्धा टाकून घेतलेला आहे, म्हणजे पचायला हलकं होतं हे. तर त्याचबरोबर इथे मी साधारण चमचाभर ऑरिगॅनो आणि त्याचबरोबर इथे मी पिझ्झा सीझनिंग साधारण चमचाभर टाकून घेतलेलं आहे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे असं सुद्धा म्हणणार नाही, कारण हे टाकणं गरजेचं आहे नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचं जर तुम्हाला करायचं असेल. आणि सोबतच यामध्ये टाकत आहे साधारण 3 चमचे इतकं तीळ. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि त्याचबरोबर आता तयार करून घेतलेलं पालकची प्युरी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे सगळं मिक्स करायचं आहे आणि लागेल तसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून नेहमीच्या चपातीच्या पिठाप्रमाणे आपल्याला हे तिंबून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जास्तीत जास्त पालकचा वापर करायचा आहे, पाण्याचा वापर कमी करायचा आहे. तर या ठिकाणी थोडंसं पाणी टाकून हे पीठ छान असं तिंबून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच पराठे तयार करून घ्यायचे आहे. जास्त वेळ झाकून ठेवायचीही सुद्धा गरज नाही, छान व्यवस्थित तिंबून घेतलेलं आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा पोटभर जेवण्यासाठी सुद्धा तुम्ही हा प्रकार करू शकता. तर नेहमीच्या चपातीप्रमाणे आपल्याला छान असं गोल लाटून घ्यायचं आहे. हवं तेवढं पातळ तुम्ही करून घेऊ शकता. आपल्याला पुन्हा आणखीन याला फोल्ड करायचं आहे. तर हे झाले आपले नेहमीचा पालकचा पराठा. नेहमीपेक्षा थोडं दुप्पट चवीचा आपल्याला करायचा आहे आणि चवीला थोडंसं वेगळं करायचं आहे. त्यासाठी आपण इथे चीज किसून घेत आहोत. आवडीप्रमाणे चीज किसून घ्यायचं आणि याला छान रोल करायचं आणि परत याला असा आडवा रोल करून त्यानंतर थोडंसं पीठ टाकून या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता, म्हणजे चीज यामध्ये व्यवस्थित राहणार. तर चवीला अप्रतिम असा हा पराठा तयार होतो. तर अशा पद्धतीने करू शकता किंवा आता दुसरी पद्धत दाखवते, या पद्धतीने सुद्धा तुम्ही पराठा तयार करू शकता. तर नेहमीच्या चपातीप्रमाणे किंवा पराठ्याप्रमाणे आपल्याला हे पीठ लावून छान असं लाटून घ्यायचं आहे. हवं तेवढं पातळ तुम्ही करू शकता. त्यानंतर यावर चीज किसून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण पेपर फोल्डिंग करतो म्हणजे जिगजॅग पद्धतीने आपल्याला हे पराठा फोल्डिंग करून घ्यायचं आहे किंवा लच्छा पराठ्याला आपण ज्या पद्धतीने हे चपाती फोल्ड करतो त्या पद्धतीने एकावर एक या पद्धतीने प्लेटा यायला पाहिजे, म्हणजे चीज व्यवस्थित राहतो आणि छान लच्छा पराठ्यासारखा सुद्धा हे पराठा दिसतो. तर या पद्धतीने आपल्याला एकसारखं गोल करून घ्यायचं आहे आणि पीठ टाकून छान असं आपल्याला हे हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे पराठा लाटून घेऊ शकता. आता भाजते वेळेस नेहमीच्या पराठ्यासारखं मध्यम गॅसवर आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे आणि तवा मध्यम गॅस गरम असला त्यावेळेस थोडंसं तेल किंवा बटर तुमच्या आवडीनुसार यावर टाकू शकता. तुम्हाला जर पौष्टिक करायचं असेल तर बटर किंवा लोणी वापरू शकता किंवा तुपाचा वापर करू शकता, असेल तर तेलाचा वापरसुद्धा करू शकता किंवा नाही काही जरी लावता तुम्हाला भाजून घ्यायचं असेल तर तसंही तुम्ही भाजू शकता. दोन्ही साईडला छान लालसर असं भाजून घ्यायचं. इथे आपला मस्त पराठा तयार झालेला आहे, बघू शकता. डब्यासाठी देऊ शकता, पोटभरीचं पौष्टिक खायचं असेल तर सुद्धा तुम्ही करू शकता. याच पद्धतीने दुसरा पराठा सुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने पराठा तयार केल्यानंतर मस्त अशी चवीला अप्रतिम पराठा होतो. दह्यासोबत, चटणीसोबत, शेंगदाण्याची चटणी यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. नसेल तर नुसतं जरी खाल्लं तरी काही हरकत नाही. कारण तर तुम्हाला हा साधा सोपा पराठ्याचा प्रकार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.